विंचूर येथे सालाबादाप्रमाणे यंदाही श्री खंडोबा बारा गाड्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. पहाटेपासून रात्री अकरा वाजेपर्यंत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असून ग्रामस्थांचा मोठा सहभाग उत्सवाला विशेष शोभा आणतोय. या उत्सवाची परंपरा जपण्यात कैलासवासी गोविंद बाबा, किसन बाबा भुजंगे, अर्जुन शेलार यांचं मोलाचं योगदान राहिलंय. त्यांनी चालवलेल्या बारा गाड्यांची परंपरा आजही सदाशिव भुजंगे, जयमल्हार मित्रमंडळ, त्याचबरोबर विंचूर ग्रामस्थ अत्यंत आनंदाने आणि उत्साहानं पुढे नेत आहेत. नऊ दिवस विविध गावांमधील नामवंत वाघ्या मुरळीचे कार्यक्रम उत्साहात पार पाडत असतात. उत्सवाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीला बारा गाड्या ओढण्याची परंपरा असून यावर्षीचे मानकरीपद सुनील रमेश सोनवणे यांना लाभलंय. सकाळ संध्याकाळ मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष महाआरतीचा लाभ घेत आहेत. चंपाषष्ठीच्या दिवशी विंचूरमध्ये मोठी यात्रा भरत असून परिसर भक्तिमय वातावरणानं दुमदुमून जातं.
विंचूरचे ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज या चंपाषष्ठी यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस अतिशय उत्साहाने व आनंदाने या ठिकाणी पार पडत आहे. जयमल्हार मित्रमंडळ व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने हा यात्रा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेला हा यात्रा उत्सव अतिशय उत्साहात आनंदात पार पडत आहे. त्यासाठी न नऊ नऊ दिवस घटस्थापनेने हा उत्सव सुरू झालेला आहे आणि जिल्ह्यातील नामवंत कलाकार पार्ट्यांचे या ठिकाणी रात्री नऊ ते बारा जागरण गोंधळाचा कार्यक्रम तसेच कार्यक्रम अति उत्साहात होत आहे आणि शेवटच्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी अति भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी पंचक्रोशीतील विंचूर व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या मिरवणुकीचा व बारा गाड्या उत्सवाचा लाभ लाभ घ्यावा. बारा गाड्या ओढण्याचे मानकरी सुनील भाऊ रमेश सोनवणे.
vedh news प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.